इकडे इकडे ये तू,
मावशी एक मिनिट.
ये बाहेर ये.
काय आलं?
तू बाहेर तर ये, तुला सांगतो ना, तू बाहेर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या, बाहेर या,
का भारी हो मी?
अरे तू बाहेर तर ये.
बाहेर या,
कारण सांगा ना पहिले.
अरे सांगतो ना, तू बाहेर.
बाहेर.
पोस्ट टाकली ना राजसाहेबांविषयी, तू साहेबांविषयी पोस्ट टाकली ना, कुठली तुला नाही
कारण सांगा. आ कुठली?
बघ बरं तुझ्या मोबाईल मध्ये.
माहिती, तुला नाही माहिती, तू बाहेर ये ना, ये बाहेर ये केदार.
बाहेर या, बाहेर या सर, बाहेर या तुम्ही. केदार दादा बाहेर या तुम्ही जरा, तुमच्या लय मस्ती आहे.
एक मिनिट, हा त्रास आम्ही दिला, आम्ही दिला का मॅडम?
नाही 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 अजिबात नाही.
मला सांगा.
पण बाकीचे आता बघणारे आहेत, तिकडे स्कूल चालू आहे बघा.
मी ती लाच त्याला पाहिजे, ती लाच त्याला पाहिजे, मला नाही.
चला, आपला वाद आहे का पोलिसांनी तुमचा वाद आहे का? नाही आहे ना, म्हणून म्हणते चल.
म्हणून तर म्हणतो आम्हाला सहकार्य करा या याच्यामध्ये.
नाही, म्हणूनच म्हणते चला.
राजसाहेब तुम्हाला नेहमी सहकार्य करतात ना, नेहमी राजसाहेब सहकार्य करतात, मग यावेळेस राजसाहेबांसाठी मला सहकार्य करा.
हे बघा, आपण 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 ताब्यात घेतो त्यांना पण घेऊया, तुम्ही चला, कारण इथं क्राऊड होणार आहे, इतर लोकांना पण त्रास होणार आहे त्याचा, म्हणून म्हणते चला म्हणून.
घेतोय आम्ही, चला घ्या ना.
घेतो ना
आम्ही मी होऊन गाडीत बसतो, मी होऊन तुमच्याबरोबर येतो, मी तुमच्याबरोबर येतो, बरं का?
त्याला त्याला घ्या, लगेच आम्ही बसतो गाडीत. त्याला घ्या, लगेच आम्ही येतो. चला पुढे, त्याला घेऊन येतो आम्ही.
अहो सर
संभूस, आपली जबाबदारी आहे. चला, तुम्ही बसल्याशिवाय कोण बसणार नाही. चला, आम आमचा आमचा शब्द शब्द असतो, तुम्हाला माहित आहे.
बस काय राव, चला मला
चला
घेऊन घेऊन आलो आम्ही.
कोरफड आणि अलंकार एवढा विश्वास कशावरच नाही.
घेऊन आम्ही घेऊन आलो.
नाही
चला, आम्ही घेऊन येतो संभूस, चला.
नाही नाही, आम्ही त्याला अजिबात हात लावत नाही आता.
हे यांनी जर
झालं ना
तुम्ही आमच्या गाडीत बसा.
त्याला तुम्ही जर त्याला सोडलं तर तो पळून जाणार.
नाही नाही नाही, अर्धे तिकडे बसा, अर्धे इकडे. हम्म, ठीक आहे, चल. ती गाडी घ्या ना पुढे बोलवा.
ए, ते गाडी पुढे घे ना.
साहेबांना बोल. विषयी अतिशय अश्लील पद्धतीने ट्विट केलेलं आहे आणि फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला मारायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. पण आता पोलीस आलेले आहेत, पोलीस त्याला ताब्यात घेत आहेत. आमची मागणी आहे, कारण का त्या पोस्टमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्यांनी दोघांची नावं घेतली आहेत. राजसाहेबांविषयी बोललेलाच आहे, पण उद्धवजींबद्दल पण त्याने वक्तव्य केलेलं आहे. याचा अर्थ कोणीतरी राजकीय हेतूने त्याला प्रेरित केलेलं आहे. कारण आत्ताची एकंदरीत जी काय परिस्थिती चालली आहे ती परिस्थिती बघता ही दोन नावं घेणं म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी पक्षातल्या कुठल्या तरी माणसाने त्याला ह्याच्यासाठी तयार केलेलं आहे. कारण त्यांनी पोस्टमध्ये असं भासवलं की मी ठाण्याला राहतो. आम्ही त्याचा पत्ता शोधला, पत्ता शोधल्यावरती आम्हाला कळलं तो इथे राहतो आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो. आणि आता पोलीस आले, त्याला ताब्यात घेत आहेत, पण त्याला नाही सोडणार.
तुम्ही घरी गेले होते त्याच्या?
घरी गेल्यावरती दरवाजा वाजवला, दरवाजा उघडल्यावरती त्याच्याला सेफ्टी डोअर आहे, परंतु त्याला कळल्यावरती तो बाहेर नाही आला, आतमध्ये पळाला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.